Welcome back to my channel Bhavana's world. तर आज आहे फादर्स डे आणि फादर्स डेच्या सर्व वडिलांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी त्यानिमित्ताने होममेड रवा केक बनवणार आहे, अगदी अय्यंगार स्टाईलचा. सो त्याच्यासाठी मी सव्वा वाटी एकदम बारीक रवा घेतलेला आहे. सो बारीक रवा नसेल, थोडा मोठा असेल तर मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या आणि एक वाटी पिठी साखर. सो पहिले बाऊलमध्ये आपण अर्धी वाटी दही घेऊया. तर आता दह्यामध्ये आपण पाव वाटी तेल किंवा मग तुमच्याकडे जर साजूक तूप असेल तर ते वितळवलेलं तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता आणि ते छान असं मस्त फेटायचं. आता आता हे छान फ्लफी झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता एक वाटी जी साखर घेत पिठी साखर घेतली आहे ती हळूहळू थोडी थोडी ॲड करूया. तुमच्याकडे जर पिठी साखर नसेल तर साखर ही तुम्ही परत मिक्सरमधून बारीक करून नंतर ते प्रमाण मोजा. पण जर तुम्हाला थोडंफार गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडीशी ॲड करू शकता जास्त, पण हे प्रॉपर प्रमाण आहे. सो असं मस्त आता एकत्र झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी दूध ॲड करणार आहेत. अगदी म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं आहे हे, गरम किंवा फ्रीजमधलं थंड असं नाही टाकायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरला आणून मग ते टाकायचं आहे आणि मस्त ॲड करायचं आहे. छान मिक्स झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला जो सव्वा वाटी रवा आहे तो ॲड करायचा आहे. थोडा थोडा करत मस्त त्याच्यामध्ये एकजीव करायचा आहे. बॅटर एकदम छान झालेलं आहे एकदम. आता हे एक दहा ते वीस मिनटं जवळजवळ झाकून ठेवूया आपण आणि म्हणजे तो जो रवा आहे तो फुलून येईल. सो आता एक साईडला आपण ज्या टीनमध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे त्याला आपण तेल लावून घेऊया आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो तुम्ही लावू शकतात किंवा मग ह्याच्यावर थोडंसं पीठ गव्हाचं किंवा मैदा वगैरे तुम्ही थोडंसं पसरवून टाकू शकता.
आता आपण गॅसवर केक बेक करणार, त्याच्यामुळे एक मोठं भांडं मी घेतलेलं आहे, त्याच्यात स्टँड ठेवलेलं आहे आणि हे झाकून एक दहा मिनटं मी गरम करत ठेवलेलं आहे. सो आता आपण बॅटर उघडून बघूया. तर छान असा रवा फुलून आलेला आहे आणि बॅटरही घट्ट झालेला आहे. सो आता त्याच्यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकतात आणि अगदीच काही नसेल तर मग वेलची पूड तुम्ही टाकू शकतात, छान स्मेल येतो. आणि आता हे बॅटर थोडं घट्ट झालं आहे, त्याच्यामुळे एक दोन चमचे मी दूध ॲड करत आहे. सो आता हे छान असं मिक्स करून घेऊया. सो आता मी अर्धा चमचा खायचा सोडा घालत आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही बेकिंग पावडरही वापरू शकतात. सो आता छान असं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण जे काजू बदाम वगैरे बारीक चिरलेले होते ते आता त्याच्यामध्ये टाकूया. सो मस्त असं मिक्स करून घेऊया. हा बॅटर आपण टीनमध्ये ओतून घेऊया. सो आता मी ॲडिशनल जे बदामाचे काप ठेवले होते तर ते वरून सजावट करत आहे. सो ते आहे ते ऑप्शनल आहे, तुम्ही नॉर्मली केक असाच बेक करू शकता. सो आता थोडंसं टॅप करूया, म्हणजे त्याच्यातले एअर बबल्स निघून जातील आणि छान असा केक फुलून येईल. सो आता आपण गरम जे भांडं करायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये स्टँडवर टीन ठेवणार आहोत. सो आता केक जवळजवळ अर्धा तास आपण बेक करायला ठेवणार आहोत. सो गॅसची फ्लेम अगदी लो आहे. सो लो टू मीडियम गॅसवर तुम्ही बेक करायचं आहे. सो आता पंधरा मिनिटांनी आपण एकदा उघडून बघूया. सो अजून झालेला नाही आहे. सो आता अर्धा तासाने केक परत चेक करूया. सुरी आतमध्ये घुसून क्लीन आली तर याचा अर्थ केक बेक झाला. सो क्लीन एकदम आलेली आहे. सो केक आता रेडी आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि केक बाहेर काढून थंड करूया. सो अशा प्रकारे केक रेडी आहे, खूप मस्त आहे. सो तुम्ही करून बघा आणि कसं वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. Bye bye.